नमस्कार मंडळी, sixth sense info चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे. आजचा सुद्धा विषय मित्रांनो अतिशय इंटरेस्टिंग आहे, तो म्हणजे शरीरावरील तीळ सांगतो तुमचं नशीब. लक्षात घ्या, शरीरावरील तीळ सांगतो तुमचं भाग्य. आणि शरीरावर वेगवेगळे तीळ असतात, आपल्या सगळ्यांना माहिती आहे. काही तीळ हे शुभ असतात मित्रांनो, काही तीळ हे अशुभ असतात. ज्योतिषशास्त्रामध्ये तुम्हाला सांगतो तिळाचे वेगवेगळे अर्थ सांगितलेले आहेत. त्यामुळे हे तीळ म्हटलं तर आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, तीळ हा म्हणजे सौंदर्यात भर घालणारा तीळ आहे. तिळावरून माणसाचं सुख, समृद्धी, आनंद, निराशा, दुःख या सगळ्या गोष्टींचा आपल्याला अंदाज येतो. तिळावरून माणसाचा स्वभाव पण कळतो, भविष्य पण कळतो. आणि मग हे तीळ कुठं असल्यानंतर, शरीराच्या कोणत्या भागावर असल्यानंतर आपल्याला ते शुभ असतात किंवा ते कोणतेच संकेत देतात. संपूर्ण शरीरावरील प्रत्येक भागावर वेगवेगळे तीळ असतात, त्याचं भविष्य मित्रांनो आज किंवा त्याचं जे तुमचं जे काही नशीब ठरणार असेल तिळावरनं ते आज आपण समजून घेऊया. तर मित्रांनो, हा जो सौंदर्यात भर घालणारा तीळ आहे, लक्षात घ्या, मी तुम्हाला सांगितलं का वेगवेगळे अर्थ सांगत असतो. आणि आपला जो तीळ असतो, पहिल्यांदाच तुम्हाला एक गोष्ट सांगतो मित्रांनो, स्त्रियांच्या डाव्या बाजूला जे तीळ असतात ते सगळे प्रभावशाली असतात. त्याचे अर्थ किंवा त्याचे जे काही भाग्य किंवा नशीब आपण ज्या गोष्टी काही सांगतो त्या चांगल्या असतात, शुभ असतात. तसं पुरुषांच्या बाबतीत उजव्या बाजूला तीळ म्हणजे समजा उजव्या समजा डोकं असेल तर वरच्या म्हणजे बाजूला तीळ असेल किंवा उजव्या गालावर असेल किंवा उजव्या भागाला छातीवर उजवा पाय, अशा पद्धतीने दोन म्हणजे स्त्रियांच्या डाव्या बाजूला आणि पुरुषांच्या उजव्या बाजूचे जे तीळ असतात ते शुभ असतात किंवा त्याचे जे अर्थ असतात ते चांगले असतात किंवा त्यांच्या दृष्टीने ते महत्वाचे असतात. यासाठी मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं मित्रांनो. हा जो तीळ असतो ना मित्रांनो, त्या तिळाचे उपतीळ सुद्धा असतात मित्रांनो. म्हणजे जसे सुरुवातीला जे मोठे मोठे तीळ असतात तुमच्या चेहऱ्यावर असतील किंवा गळ्यावर असतील वगैरे किंवा छातीवर तीळ असतात ना मित्रांनो, या तिळांचे उपतीळ एक खालच्या भागामध्ये असतात. तिळांबद्दल अजून एक गोष्ट तुम्हाला मी सांगतो मित्रांनो, काही तीळ हे अतिशय बारीक असतात, काही तीळ गर्द दाट असतात, काही लाल तीळ असतात मित्रांनो. लक्षात घ्या, काही तीळ तीळ असे पुसट असतात, काही तीळ त्याच्यावरती असे केस पण असतात मित्रांनो. मग आता हे वेगवेगळ्या प्रकार, त्याच्या अगोदर तुम्हाला मी सांगतो, जनरली जो बारीक आणि काळा जो तीळ असतो ना तो अतिशय शुभ मानला जातो. अनेक ठिकाणी जो लाल तीळ असतो ना मित्रांनो तो थोडासा अडचणीचा किंवा अशुभ सुद्धा मानला जातो मित्रांनो. पण ते सर्वच लाल तीळ काही अशुभ नसतात, ते शुभ पण असतात मित्रांनो. मग हे जे तीळ असतात मित्रांनो, वेगवेगळ्या प्रकारचे तीळ असतात, शरीराच्या प्रत्येक भागावर मित्रांनो तीळ असतात. या तिळांबद्दलचं आपलं जे नशीब त्याच्यावरून आपण बघत असतो किंवा कोणी भाग्यवान आहेत का नशिबान का आपण जे सांगत असतो. मग हे तीळ कोणकोणत्या भागावर कसे असल्यानंतर त्याचे काय अर्थ निघतात, तर आपण चला आता आपण ते बघूया मित्रांनो. तर पहिलं म्हणजे मित्रांनो आपण सुरुवात करूया आपल्या कपाळापासून करूया, म्हणजे डोक्यापासून आपण सुरुवात करूया.
जर मित्रांनो कपाळावर बारीक आणि रेखीव तीळ जर तुम्हाला एकदम मध्यभागी असेल, जसं आपण टिकली वगैरे लावतो त्या ठिकाणी असेल, तो अतिशय भाग्यकारक, अतिशय शुभ असा मानला जातो मित्रांनो. त्यानंतर तीळ तुमच्या लक्षात घ्या, कपाळावरच जर समजा उजव्या बाजूला असेल, पुरुषांच्या उजव्या बाजूला असेल तर ते पुरुष अतिशय बुद्धिमान असतात, हुशार असतात. सेम त्या त्याच पद्धतीने डाव्या बाजूला जर स्त्रियांच्या असेल तीळ डोक्यावर, म्हणजे कपाळाच्या डाव्या बाजूला डोक्यावरती जर असेल तीळ मित्रांनो, तर तोच तीळ मात्र मित्रांनो स्त्रियांसाठी अतिशय शुभ मानला जातो, लक्षात घ्या. त्यानंतर आपण बघूया मित्रांनो, कपाळापासून आपण जेव्हा खाली येतो, नाकावर येतो मित्रांनो, नाकावरच्या शेंड्यावर किंवा वरती दर्शनी भागात एक बारीक तीळ जर असेल तर अशा लोकांचा मित्रांनो प्रचंड प्रभाव पडतो, समोरच्या माणसावर प्रभाव पडतो. ती लोक अट्रॅक्ट करतात समोरच्यांना आणि ते लोक हवे हवेशी वाटतात. ते बोलायला उभे राहिले तर त्यांच्या फक्त त्यांचं असं भविष्यात पुढे जाऊन त्यांना थोडंसं अपचन वगैरे असे आजार त्यांना होण्याची शक्यता असते. त्यानंतर मित्रांनो आपण पुढचं बघूया, जसं नाकावर आपण तीळ बघितला, जसा प्रभाव पाडणारा किंवा हे असतो, त्याप्रमाणे आपण पुढचं बघूया कानावरचा तीळ मित्रांनो. तसंच मी मगाशी तुम्हाला सांगितलं पुरुषांच्या उजव्या बाजूचा आणि स्त्रियांच्या डाव्या बाजूचा जो तीळ असतो शुभ असतो, परंतु ज्या लोकांच्या ज्यांच्या कोणाच्या कानावर तीळ असतो ना, ही माणसं फार चिकित्सक असतात. कधी कधी आपण म्हणतो हलक्या कानाची असतात, यांना पट कधी शंखेखोर पण असतात, लक्षात घ्या, कानावर तीळ असणारी माणसं. आणि तुम्हाला मी सांगतो का शुभ म्हणजे काय, जसं मी सांगितलं पुरुषांच्या उजव्या बाजूला आणि स्त्रियांचा डावा कान भाग्यार्थ म्हणजे चांगल्या गोष्टी घडणं, चांगल्या चांगल्या गोष्टींच्या बातम्या मिळणं किंवा चांगल्या चांगल्या गोष्टींच्या वार्ता आपल्याला कानी येणं, असा त्याचा अर्थ होतो कानावर तीळ असल्याचा. किंवा या लोकांची ग्रहण शक्ती जास्त असतं, बारकाईनं कोणती गोष्ट असतात, चिकित्सक पद्धतीने गोष्ट करत असतात. त्यानंतर पुढे बघूया मित्रांनो गालावरचा तीळ, त्याच्यावर अनेक गाणे तयार झालेले तुम्हाला माहिती आहे. गालावरचा तीळ जो आहे तो सुद्धा अतिशय सौंदर्य खुलवणारा असतो मित्रांनो, आणि तो थोडासा ऐश्वर संपन्न समृद्धी देणारा असतो, लक्षात घ्या गालावरला तीळ. त्यानंतर ओटावरला जो तीळ असतो तो सुद्धा सुख समृद्धी आणि चांगला असतो. हनुवटीवरला तीळ हा सुद्धा मित्रांनो सौंदर्य जसं त्याच्यानंतर खुलतं आणि तो आपण म्हणतो सौंदर्यात भर घालत असतो. हे सगळे किमान असे जे चेहऱ्यावरले काही ठिकाणचे जे तीळ आहे ते आपल्या सौंदर्यात भर घालणारे तीळ असतात. तुम्हाला मी सांगितलं जर तीळ छोटा असेल, रेखीव गडद असेल, लक्षात घ्या, तर त्याचं थोडंसं जास्त हे होत असतं, त्याचे फायदे म्हणा किंवा त्याचे शुभ संकेत म्हणा, शुभ गोष्टी त्याच्यातून आपल्याला दिसत असतात मित्रांनो. त्यानंतर तुम्ही जर बघितलं पुढे जर बघितलं तुम्ही तर खाली ओठ असतो, तुम्हाला सांगतो वरच्या ओठावर जर बारीक तीळ असेल समजा ओठाच्या वरच्या स्त्रियांच्या, तर तो सुद्धा तुम्हाला सांगतो अतिशय सुख समृद्धी देणार आहे. ओठावर खालच्या बाजूला तीळ मात्र कमी त्याचा फायदा होतो किंवा आपण त्याला अशुभ म्हणता येणार नाही. परंतु त्यानंतर तुम्हाला सुद्धा ओठावर जर अशा खालच्या बाजूला जिथं जर समजा खालच्या ओठावर मध्ये जर बारीक तीळ असेल ओठावर, तर तुम्हाला सांगतो अशी माणसं फार कॉमेडी असतात, मनोरंजक असतात, मिश्किल स्वभावाची असतात, लक्षात घ्या. त्याच्यामुळे आपल्याला स्वभाव पण कळतो, लक्षात घ्या.
चेहऱ्यावरनं तुम्हाला सांगतो आपण. त्यानंतर तुम्ही डोळे बघितला असेल तर डोळे हा फार महत्वाचा भाग असतो. डोळ्याच्या भुवयाच्या वरती एक बारीक तीळ असेल मित्रांनो, त्याचा तसा काही फारसा शुभ अशुभ असा काही घडत नाही. परंतु मित्रांनो डोळ्याच्या आतमध्ये जर तीळ असेल तर अशी माणसं ती स्त्रियांना आवडत नाहीत असं म्हणतात. लक्षात घ्या, डोळ्याच्या आतमध्ये तीळ असलेली माणसं किंवा त्यांना प्रेम प्रकरणामध्ये अपयश येतं, त्यांचं कोणाशी जमत नाही ज्यांच्या डोळ्यामध्ये तीळ असते अशा बाबतीत आपण म्हणतो. परंतु मित्रांनो ज्यांच्या डोळ्यामध्ये तीळ असतात, लोक कधी कधी म्हणतात एव्हिल्स आहे, डोळ्यामध्ये तीळ असतात यांना गूढ गोष्टी कळत असतात. या लोकांना बऱ्याच आध्यात्मिक किंवा गूढ गोष्टी अशा बारीक ज्या आपण म्हणतो ना भूताखेताच्या किंवा अशा अनेक गोष्टी काय घडणार वगैरे आपण म्हणतो, अशा गोष्टी त्या डोळ्यात तीळ असणाऱ्या माणसांना कळत असतात मित्रांनो. त्यानंतर आपण बघूया मित्रांनो छातीवरचा तीळ. मित्रांनो ज्याच्या छातीवर तीळ असतो मित्रांनो तो तुम्हाला सांगतो कधी कधी काहींच्या छातीवर दोन असतात, तीन असतात. पुरुषांच्या उजव्या बाजूला छातीवर तीळ असेल मित्रांनो ते अतिशय चांगले असतात. छातीवर तीळ असणं हे प्रेमाचं, ही माणसं आपुलकेपणाने नातेसंबंध जोपासणारे अतिशय प्रेमळ माणसं असतात, लक्षात घ्या. आणि उजव्या बाजूला जर असेल तर त्या पुरुषांना तो फायद्याचा असतो. डाव्या बाजूचा तीळ त्या मानाने कमी त्याचा उपयोग होतो किंवा त्याचा नशिबाच्या त्या तुलनेत कमी असतो. त्या त्या दृष्टीने स्त्रियांचाही डाव्या छातीवरला जो तीळ असतो तो अतिशय भाग्यकारक असतो. आणि तुम्हाला सांगतो ही ही सगळे अट्रॅक्शनसाठी किंवा प्रेम प्रकरणामध्ये ही सगळी मंडळी यांना यश मिळत असतं, ह्या गोष्टी लक्षात घ्या. त्यानंतर आपण डोळे आपण बघितलं, डोळे बघितले, छातीवरचा तीळ बघितला. त्यानंतर आपण बघूया मित्रांनो पाठीवरला तीळ. पाठीवरला तीळ सुद्धा सुद्धा मित्रांनो अतिशय शुभ मानला जातो, लक्षात घ्या. ज्यांच्या पाठीवर तीळ असतो तो सुद्धा अतिशय शुभ मानला जातो. जे पराक्रमी लोक राहतात, सैन्यातले लोक राहतात, लक्षात लढणारे लोक, आर्मीतले लोक राहतात, या लोकांच्या पाठीवर तीळ असतो आणि तो अतिशय आक्रमकता वगैरे ह्या गोष्टी तो दाखवत असतो मित्रांनो, लक्षात घ्या. त्यानंतर काही लोकांच्या दंडावर तीळ असतो, लक्षात घ्या. दंडावर जो तीळ असतो, पुरुषांच्या उजव्या दंडावर जर तीळ असेल तो सामर्थ्यवान असतो, नशीबवान असतो. तसंच त्या स्त्रियांच्या डाव्या दंडावर असतात त्यांना त्याचं नशीबवान असतात, सामर्थ्यवान. आणि याचं म्हणजे ही माणसं वादविवाद असेल, कुठल्याही भानगडी असेल, कशातही असेल तर ह्या लोकांचा नक्की विजय होतो. त्याच्यामुळे हा दंडावरला तीळ सुद्धा अतिशय महत्वाचा आहे मित्रांनो. सुरुवातीला मी तुम्हाला काही गोष्टी सांगितल्या का तीळ एक लक्षात घ्या, जे फार मोठा तीळ त्या मानाने त्याचा एवढा भाग्यकारक नसतो मित्रांनो, लक्षात घ्या. अतिशय काही तरी बारीक आणि आखीव रेखीव तीळ, काही काही ठिकाणचे लाल तीळ असतात, मी तुम्हाला सांगतो ते शेवटी मी सांगणार आहे ते कोणते तीळ अशुभ असतात किंवा कसे असतात मित्रांनो. त्यानंतर आपण दंडावरचा तीळ पाहिलं तर आपण बघू तळ हातावर तीळ. जे तीळ मित्रांनो आपण हाताची मूठ जेव्हा झाकतो ना तेव्हा जे तीळ दिसत नाही किंवा आतल्या बाजूला असताना मित्रांनो ते तीळ अतिशय शुभ मानले जातात. असे मान असे व्यक्ती धनवान असतात किंवा त्यांच्याकडे आर्थिक सुबत्ता येते किंवा ते अतिशय शुभ मानलं जातं, लक्षात घ्या. जे तीळ बोटावर असतात मित्रांनो, हाताच्या बोटावर असतात किंवा ते हात झाकल्यानंतर लक्षात काय दिसतात मित्रांनो, अशा तिळांचा काय फारसा प्रभाव पडत नाही. परंतु जे तीळ बोटावर असतात ते जरी अशुभ असले परंतु हातावरले जे तीळ असतात वेगवेगळ्या गुरु याच्यावरती, रवी रेषेवरती वगैरे जे काही तीळ असतात, उंच वाट्यावरचे तीळ मात्र शुभ असतात, त्या त्या पद्धतीने ते संकेत देत असतात मित्रांनो. त्यानंतर आपण पुढचं बघूया मित्रांनो, पोटावर तीळ असतो. पोटावरला तीळ हा आरोग्याच्या संदर्भात आहे, त्याच्या तक्रारी असतात पुढे भविष्यामध्ये, पुढे जाऊन त्यांना तसे काही आजार किंवा तब्येत बिघडण्याची या लोकांची शक्यता असते. त्याच्यानंतर पोट त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो तो नाभीवर जर तीळ असेल, नाभीवरचा तीळ मात्र मित्रांनो अतिशय शुभ किंवा ऐश्वर्यवान किंवा आयुष्य चांगलं असणं किंवा त्याला धनसंपत्ती वगैरे ह्या गोष्टी जास्त येणं असा त्याचं सगळं दाखवतो मित्रांनो. कमरेवरचा तीळ असतो मित्रांनो, त्याला कष्टाची कामं वगैरे करणं किंवा थोडेसे कष्टाळू वृत्तीची जी माणसं असतात, काम करणारी जी माणसं असतात, अशा माणसांचा म्हणजे हे कष्ट किंवा परिश्रम सुचवणारा जो तीळ असतो मित्रांनो. त्यानंतर अजून एक पोटरीवरचा तीळ असतो, तो मित्रांनो फार संकेत देत नाही, तसा तो निरर्थक म्हटलं म्हटलं तरी काही हरकत नाही मित्रांनो. त्यानंतर आपण बघूया का मानेवरचा तीळ मित्रांनो. मानेवरचा तीळ हा मित्रांनो मान सन्मान देणारा असतो. स्त्रियांच्या डावे मानेवर जर बारीक रेखीव तीळ जर दिसला मित्रांनो तर तिचा मान सन्मान, तिला प्रसिद्धी किंवा यश या गोष्टी मिळत असतात. तसा पुरुषांच्या उजव्या बाजूला जर असा बारीक रेखीव जर तीळ असेल तो पुरुषांना प्रतिष्ठा, मान सन्मान किंवा कीर्ती वगैरे ह्या गोष्टी देतो. परंतु जर हनुवटीच्या खाली मानेवर खालच्या बाजूला जो तीळ असतो तो मात्र जो जो दिसत असतो समोर तो मात्र फारसा शुभ मानला जात नाही, लक्षात घ्या. हे मानेवरल्या तिळाचं तिळावरून आपण कसं नशीब आहे, त्याचं भाग्य कसं आहे आपण बघितलं मित्रांनो. त्यानंतर काही लोकांना गुप्तेंद्रियावर, गुप्त भागावरती जे काही तीळ असतात मित्रांनो ते विरुद्ध लिंगी विरुद्ध लिंगी त्याचं अट्रॅक्शन दाखवतात, त्याच्या विरुद्ध लिंगी त्यांना आकर्षण असतात मित्रांनो. ही माणसं बरेचशी उत्साही असतात आणि ह्या लोकांना जास्त आक्रमक पण असतात, लक्षात घ्या मित्रांनो. आपण रसिली किंवा अशी अशा प्रकारची माणसं असं मानला मानलं जातं किंवा म्हणतात मित्रांनो. त्यानंतर तुम्हाला मी सांगतो, ज्याच्या जिभेवर तीळ असतो, ज्या जिभेवर तीळ असतो किंवा खालच्या ओठावर जर तीळ असेल किंवा वरच्या जर ओठावर, तर या लोकांना खायला चांगलं चांगलं मिळतं, चांगल्या गोष्टी मिळतात. परंतु या माणसाचा एक स्वभाव असतो घरी, हे माणसं जर काय बोललं तर लोक म्हणतात नाही हा बोललं का ते खरं होतं, अशा एक प्रकारचं त्या जिभेवरचं जो तीळ असतो त्याच्यामुळे ते आपल्या लक्षात येतं मित्रांनो. असे शरीराच्या विविध प्रकारचे भागावर वेगवेगळ्या प्रकारचे तीळ असतात. तुम्हाला मी सांगितलं काही तीळ हे अशुभ पण असतात, मी तुम्हाला सांगितलेलं आहे का ज्याच्यावर जसं गुडघ्यावरती असेल, कमरेवर असेल किंवा पोटरीवर असेल किंवा आतल्या भागामध्ये जे काही तीळ असतील किंवा जे जे तीळ दिसत असतील नसतील किंवा जे लाल तीळ असतील किंवा मोठ्या प्रकारचे जे तीळ असतात मित्रांनो, ह्या तिळांपासून फार काही भाग्य किंवा फार गोष्टी दाखवता येत नाही, परंतु काही निराशा असेल, काही दुःख असेल किंवा अशुभ काही लक्षणं त्याच्यापासून आपल्याला दाखवतात. जसं तुम्ही सांगितलं ज्योतिषशास्त्रानुसारही तिळांच्या गोष्टी. सुरुवातीला मी एक गोष्ट सांगितलं सांगितली मित्रांनो, की जे तीळ असतात मित्रांनो तर तिळांचे उपतीळ असतात, त्यामुळे जर तिळांचा थोडासा तुम्ही बारकाईने अभ्यास केला तर तुमच्या लक्षात येईल जो वरती तीळ असतो त्याचा उपतीळ त्याच भागामध्ये खाली असतो. त्याच्यामुळे समोरच्या व्यक्तीला लोक म्हणतात भविष्य कसं सांगतात वगैरे, तर ती व्यक्ती अंदाजाने किंवा थोडा अभ्यास असेल तर ते बरोबर सांगू शकते का त्याचा उपतीळ वरच्या तिळाचा खाली उपतीळ कोणत्या ठिकाणी आहे.
त्यामुळे त्याच्यामुळे कधी कधी संभ्रमही होतात आणि याला कसं काय कळालं असं पण म्हणतात मित्रांनो. साधारणतः तिळावरून भविष्य आहे. अजून एक दुसरं महत्वाची गोष्ट तिळावरून सांगतो मित्रांनो. तिळावरून जरी आपण नशीब, भाग्य या गोष्टी ह्या झाल्या वरवरच्या गोष्टी, पर पूर्व परंपरागत जे ज्ञान आहे, ज्योतिषशास्त्र आहे का वेगवेगळ्या प्रकारचे अनुभव, वेगवेगळ्या प्रकारच्या आत्तापर्यंतच्या ज्या गोष्टी आहेत आपण वाचलेल्या असतात त्याच्यानुसार आपण सांगत असतो. पण तिळावरून जे भविष्य सांगतात की हे तीळ जास्त नसाव्यात, कमी प्रकारे साधारणतः दहा बारा पर्यंत जर तीळ असतील तर त्या चांगल्या मानल्या जातात. जितक्या कमी तीळ तितक्या त्या चांगल्या मानल्या जातात. आणि त्या तीळ तुम्हाला मी सांगितलं कोणत्या कोणत्या भागावर असल्या तर त्या शुभ असतात आणि अशुभ असतात, ह्या गोष्टी पण मी तुम्हाला सांगितल्या मित्रांनो. परंतु मित्रांनो खूप तीळ जर असतील, जास्त शरीरावर तीळ असतील, या तीळ तुम्हाला सांगतो फार मोठ्या प्रमाणावर असतील तर ह्या कॅन्सर सारख्या आजाराचा किंवा गंभीर आजाराचे सुद्धा हे दर्शवणार असतात किंवा रक्तासंबंधीचे काही आजार असतील त्याच्या संदर्भात सुद्धा असतात. त्याच्यामुळे खूप तिळ असणं किंवा लाल तिळांचं प्रमाण मोठ्या प्रमाणावर असणं हे मित्रांनो अशुभ असतं, लक्षात घ्या. किंवा जर कधी कधी असे काही तुम्हाला सांगितलं का जी काही तीळ असतात का त्याच्या मोस सारख्या असतात किंवा त्याच्यावर केस वगैरे असतात, जर ते अशा एखाद्या सुद्धा कान असेल किंवा अशा विशिष्ट एखाद्या ठिकाणी जर असेल तर ते थोडंसं आर्थिक संपन्नता वगैरे अशा प्रकारचं ते सांगतात. इतरत्र जर जेव्हा असतात त्या ते सुद्धा अशुभ मानले जातात मित्रांनो. साधारणतः मी सांगितलं तिळाचे असे वेगवेगळे प्रकार आहेत, जे भुरळ घालणारे जे तीळ आहेत मित्रांनो. साधारणतः जनरल एक अवेअरनेस, आपला एक स्वभाव कळतो, एक आपल्याला अंदाज येतो समोरच्याचं नशीब काय असेल, भाग्य काय असेल. जसं म्हटलं आपल्याला सौंदर्यामध्ये, त्याचा अपिअरन्समध्ये, स्वभावामध्ये सगळ्या गोष्टी कळत असतात मित्रांनो. हे होतं मित्रांनो शरीरावरील तीळ आपलं नशीब कसं आहे हे सांगतो किंवा आपलं भाग्य काय आहे हे सांगतो वगैरे. जर मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब सुद्धा करा. धन्यवाद.